नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आज आपल्याला पिंपळनेर येथून एका शाळेमधून श्री जोशी सर यांचा कॉल आला होता की त्यांच्या स्कूलमध्ये एक मोठा पक्षी अडकलेला आहे व त्याला रेस्क्यू करण्याची गरज आहे. तर आम्ही श्री कुलकर्णी सर व मी स्कूलमध्ये लगेच गेलो.
मित्रांनो, पिंपळनेरच्या एका स्कूलमध्ये आपण आलेलो आहे आणि इथे एक बार नौल आहे असं सरांनी सांगितलेलं आहे. तर ते बार नौलचा एक पंख तुटलेला आहे, तर तो पंख जोडता येईल का पाहू. आता आम्ही त्याच्यापर्यंत जातोय.
शाळेतील मंडळींनी, शिक्षकांनी तिथे जखम झालेली अशी बघितली व थोडी हळद तिथे टाकली व त्याला पाणी व थोडा राईस दिला. कधीकधी यांच्या भांडणामध्ये किंवा कुठे अडकून किंवा इलेक्ट्रिक शॉक लागून यांचा पंख डॅमेज होऊ शकतो.
या शाळेमध्ये पक्षीमित्र, प्राणीमित्र, सर्पमित्र मान्य कुलकर्णी साहेब आणि पक्षीमित्र आणि पर्यावरण तज्ज्ञ माननीय सचिन कापुरे साहेब यांनी आपल्या शाळेला भेट दिलेली आहे. आणि आपल्या शाळेमध्ये विद्युतचा झटका म्हणजे शॉक लागून एक घुबड या ठिकाणी मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेलं होतं, परंतु
बार नौल, तिचं नाव बार नौल आहे इंग्लिशमध्ये.
हा बार नवला असं नाव साहेब सांगत आहेत त्याचं. आणि सर्व माझ्या शाळेतील बंधू आणि भगिनी यांनी हळद लावून आणि पाणी पाजून ही रेस्क्यू टीम येईपर्यंत या पक्ष्याचं म्हणजे या घुबडाचं रक्षणही केलेलं आहे. आणि त्यांनी या मुक्या जनावराला वाचवून एक पुण्याचं असं पक्षीप्रेमाचं काम केलेलं आहे. त्यामुळे शाळेतर्फे त्यांना धन्यवाद देतो, मुख्याध्यापकांतर्फे. आणि मुख्याध्यापक सुद्धा आमचे उच्चस्तरीय मुख्याध्यापक आजच त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि एक पक्षी वाचवून आपण त्या पुण्यामध्ये त्या आनंदामध्ये अजून दुग्ध शर्करा योग हा आलेला आहे आणि याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिंपळनेर येथे हा पक्षी होता व खरंच सरांनी याची काळजी घेतलेली होती, परंतु अधिक याच्या उपचारासाठी आपल्याला याला पशुवैद्यकीय दवाखान्यात नेणे गरजेचे होते. माननीय मुसळे साहेब डॉक्टर यांना आमचे बोलणे झाले व आता आम्ही त्याला तिथे घेऊन जात आहोत
डिस्लोकेशन आहे का चेक कर एकदा.
व येथे पोहोचल्यानंतर याची ट्रीटमेंट चालू झाली. प्रथम याची जी जखम दिसत होती ती स्वच्छ करण्यात आली व डिस्लोकेट आहे का, कुठे पंख तुटलेला आहे का हे बघितलं.
भांडण लागेल असं ते.
बघितल्यानंतर कळलं की थोडंसं डॅमेज आहे.
भांडणं असेल नाही तर काही हे असू शकतं, धडकलं असेल नाही तर करंटचा तार असेल.
धडकलं ते कुठं. जास्त नको उडू, फसकन निघाल बाहेर. हड्डीवर आली का रे ती?
गव्हानी घुबड व इतर कोणतेही घुबड आपल्या
नाही नाही.
तुटलेली आहे का बघ एकदा जरा.
संस्कृतीमध्ये याला लक्ष्मीचा वाहन असं म्हणतात.
ती काहीच आहे ना वाटतं, हे का
आपण याची पूजाही करतो.
आहे जरा लूज
दिवाळीच्या वेळी याला खास स्थान असते.
आहे. पंख आहे.
लागेल ना बरोबर.
हम्म.
हम्म.
हे- हे जखमी उड जखमी उडता येईल.
सोड. हे काय?
खालून पण आहे तिला.
वन विभागाचे आमचे मित्र कैलास चौधरी यांच्याशी संपर्क केला.
आता जॉईंट आहे नाही, हे काय, हे तुटलं इथं. आली बाहेर आहे.
ते थोडे बाहेरगावी असल्यामुळे याची ट्रीटमेंट पूर्णपणे आम्ही करत आहोत व त्यांच्या संपर्कात आम्ही आहोत.
अरे तुटत.
मासावर हे जे मासे
हे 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 जे आहे ना, हे बघ, हे इथं हाड लागू लागलं.
म्हणून हेच आहे इथे या मासावर ये.
मित्रांनो, ही गव्हानी घुबड पिंपळनेर इथे एका शाळेमध्ये सापडली होती आणि आता त्याला पशु वैद्यकीय दवाखान्यामध्ये आपण आणलेला आहे आणि प्रथम उपचार चालू आहे त्याचा. थोडंसं डिसलोकेशन झालेलं आहे एका पंखामध्ये, इंजेक्शन द्यायला लागते.
इकडे. हम्म.
तुझं नाव काय रे भाई?
तळेकर.
तळेकर हे तिची ट्रीटमेंट करत आहेत. सोड बरं. अजून आहे बरोबर. पुन्हा एक का कुणीकडून?
हा एक.
मित्रांनो, ही गव्हानी घुबड आता आपण वन विभाग श्री कैलास चौधरी यांच्या ऑफिसमध्ये देत आहोत आणि आता तिची पुढील देखभाल कैलास चौधरी प्रादेशिकवाले करणार आहेत. तरी आपण एक होप्स ठेवू की हिची तब्येत चांगली होत आहे व ही लवकरच तिच्या नैसर्गिक अधिवासात चालल्या जाईल. धन्यवाद मित्रांनो. मी सचिन कापुरे, पक्षीमित्र, लोणार.